काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. लूककृत शुभवर्तमानाच्या 13व्या अध्यायातील 8व्या व 9व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा त्याने त्याला उत्तर दिले, महाराज, एवढे वर्ष असू द्या, म्हणजे मी त्याच्याभोवती खणून खत घालीन, मग त्याला फळ आले तर बरे, नाहीतर आपण ते तोडून टाकावे. अंजिराच्या झाडावर फळ पाहण्यासाठी आलेल्या मालकाला जेव्हा त्यावर फळ आढळले नाही, तेव्हा त्याने माळ्याला ते तोडून टाकण्यास सांगितले. आपण यापूर्वीच पाहिले की मालक परमेश्वर, माळी प्रभू येशू ख्रिस्त, तर अंजिराचे झाड इस्रायल राष्ट्र आहे. प्रभू येशू व बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाने सांगितलेली सुवार्ता यहुद्यांना रुचली नाही, कारण ते दोघेही त्यांना पश्चाताप करण्यास सांगत होते. मुळात इस्रायली स्वतःला नीतिमान समजत होते व त्यांना पश्चाताप व पापक्षमा यांची गरजच नाही असे ते मानित होते. ते नियमशास्त्र तसेच रूढी परंपरा पाळून उपवास, दानधर्म व सत्कृत्य करून स्वतःला नीतिमान ठरवू पाहत होते. शिवाय आपण अब्राहमाची संतती असल्याचा त्यांना विशेष अभिमान होता. म्हणूनच बाप्तिस्मा करणारा योहान त्यांना म्हणाला, आता पश्चातापास योग्य अशी फळे द्या आणि अब्राहम आमचा बाप आहे असे आपल्या मनात म्हणू लागू नका. कारण मी तुम्हाला सांगतो, या दगडापासून अब्राहमासाठी मुले निर्माण करावयास देव समर्थ आहे. आत्ताच झाडाच्या मुळाशी कुऱ्हाड ठेवलेली आहे. जे जे झाड चांगले फळ देत नाही ते ते तोडून अग्नीत टाकले जाईल. योहान स्पष्ट करतो, तुम्ही अब्राहमाची संतती असलात तरी देवाच्या दृष्टीने पापी आहात व पश्चाताप करून परमेश्वराकडे न वळल्यास नाश पावाल. आजही ख्रिस्ती कुटुंबात जन्मलेल्या व्यक्ती तसेच विविध कर्मकांड, देवधर्म व दानधर्म करणारे व्यक्तीही स्वतःला नीतिमान मानतात व पश्चातापाची फळे देण्यास स्पष्ट नकार देतात. मात्र जन्माने कोणीही नीतिमान ठरत नाही. उलट बायबल सांगते, जन्माने प्रत्येक मनुष्य केवळ पापी असतो. त्याला समज आल्यावर आपल्या पापांचा पश्चाताप करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या अर्पणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून पापक्षमा मिळवणे अत्यंत आवश्यक आहे. यालाच म्हणतात पश्चातापाचे फळ देणे. आपणही पश्चातापाचे फळ न दिल्यास कुऱ्हाड तर चालणारच. परंतु मध्यस्थ माळ्याच्या विनंतीवरून परमेश्वराने आपल्याला आणखी एक संधी देत 2025 हे साल दाखविले आहे. आपण ख्रिस्ती असाल किंवा नसाल, अपेक्षा हीच आहे की आता तरी आपण पश्चातापाचे फळ द्यावे. आपण या संधीचा फायदा नाही का घेणार? परमेश्वर आपणास कृपा पुरवो.